नमस्कार ताई, नमस्कार. चहा पाणी झाले का? हो ताई, चहा पाणी झाले, सगळं झाले. आज घरीच आहे ते शनिवार असल्यामुळे, त्यामुळे चहा पाणी झालं, सगळं झालं ताई. कसे आहात ताई? चांगली आहो ताई.
स्वप्न आहे.
तुम्ही कसे आहात सांगा. तुमचं चहा पाणी झालं का नाही मग?
स्वप्न का?
सपना ताई आहेत. बोला. हा, आहेत आहेत. मला वाटलं गेल्या का की मी बोलायला उशीर केले म्हणून गेले काय की वाटलं. हो ताई, झाले म्हण. बरं बरं. मम्मी आले गावावरून? अं, मी पण चांगली आहे. हो हो, आहे आहे ताई म्हणलं का. मम्मी आले का गावावरून?
कोणा गावाला गेलती?
मम्मीला गे मम्मी गेलती त्याच्या गावाला.
असं
वॉचिंग असते ना ताई आता चांगली. हो ताई, राहू लागले वॉचिंग, पण आता काय करावं ताई. सत्तावीस मार्च म्हणले आता त्यानं कोण्या दिवशी उघडते बिचारा. उघडते का का त्या दिवशी मीच नुसतं करावं लागते असंच माझ्याकडून अर्ज मला कळणार गेले ताई. आहे ताई मम्मी मग अशीच हा तेच आली ताई मम्मी मग अशीच. हो हा. कधी करावं लागतंय काय नाही मग आता काही कळणार गेले ताई. चार हजार सबस्क्रायबर झाले, अभिनंदन ताईचे चार हजार झाले.
ओके.
हा हा चार हजार.
आत्ता बरोबर फोर के
फोर के.
बरं आहे, चांगली गोष्ट.
सपना ताईचे
शॉर्ट सोडणार का तुझ्यावाले?
चार हजार झाले. नाही हो, वॉच टाइम नाही.
वा, सब सब
हो, सबस्क्रायबर चार हजार झाले म्हणून. बघूया की ताई किती तारीख दिली. हा सत्तावीस मार्च म्हणला ताई. बघावं आता.
मी तुला पंखा सोडून पण किती
ताई आली का बघ बरं.
घरात
त्या रांगोळी चॅनलचे. हो हो, रांगोळी चॅनलचे ताई.
ए
आणि ह्याचे ताई, ह्याचे किती?
मला दोन तीनशे रुपये दे.
ह्याचे दोन हजार किती आहेत की ताई?
बाहेर चालायला
चारशे. हा.
सध्या थोडेच दे, अजून पुन्हा बघशील. हं?
एवढे आहेत की माझे पैसे.
एक शंभरचे आहे, बाकीचे खाली आहे. काढून बघ की आल्यावर चुनाचं पाहिजे चुना.
धन्यवाद ताई. तसं काही नाही, मस्त आहे एकदम छान.
आहे की म्हणजे
थंबनेल कशावरून बनवता ताई ते? छान बनवू लागला थंबनेल एकदम मस्त रांगोळीचं.
तेच त्यांनी मागे म्हणलं की पिक्सल लॅबवर बनवतात ना, त्यांनी कुठे बनवतात कोणाला.
हम्म. ठिपके ठिपके देऊन छान बनवतात. पण घडीला आयडी बदला, पलीकडे जावा, आयडी बदला, अलीकडे या, हेच भानगड चालते. हेच चालतंय ताई दिवसभर आपलं.
हुशार बाबा तुम्ही
कस का?
चॅनलवाले.
हा ताई, मग ह्या सत्तावीस ला होईल ओपन. तिलाच म्हणाले आता अजून किती दिवस बघा ताई, आज सोळा तारीख आहे, सत्तावीस तारखेला म्हणले आता बघा.
ह्याच्यात बघ किती तुझ्या असतील की.
ताई पिक्सेल लॅबला बनवते. हो, पण छान बनवता एकदम मस्त.
हे बघ.
ठिपके सुद्धा कितीची रांगोळी आहे ते सांगता.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर रुपये.
बसले तर सांगू त्याच्यात लागतं.
हो ताई म्हणतात.
दहाचे घेतीस का?
नको मला.
तर बाहेरून आले चांगले.
नको मला. तुला लागते थोडी काय पण घेते.
एवढे लागत का? हे एवढे कडक. बाकीचे सपक आहे.
एवढं नको घेऊ का?
तीस रुपये आहे. बाकीचे सपक आहेत. राहू दे.
मोजण्याचीच काय.
हम्म, राहू दे.
तू पन्नास रुपयाची
रांगोळी चा फोटो दाखवला की वेगळे पण बघत बघ नाहीत, वरून दिसतंय मग हे असं.
मका मका का म्हणालीस?
काय की नाही, याचे अक्षर लय बारीक काढल्यात, दिसले नाही तिथं. रांगोळी चार फोटो दाखवला की तेवढे पण बघत नाहीत, वरून दिसतंय मग हे असंच. हा, मग असे थंबनेल बनवले की आपण ओपन तरी करतात. हो, हे बरोबर ताई, बरोबर बरोबर.
पूर्णाला तेवढेच घेतेस तू.
मग काय कांदा कांदा थोडंसं लसूण.
आणतेस तेवढं का?
गांधीला सोनार दुसरे काय?
आणि ते कट कर दिलं ना.
बरोबर ताई. बोला ताई. अं, दादांना सुट्टी असते. होय दा ताई, आज शनिवार ताई, आज शनिवारचं भाजीपाला ताई. आणि बघा ताई, पाऊस कसलं पडलं येऊ का
उगाचच किती
बाबा बाबा, हो का आमच्याकडे ताई पाऊस पडून उलट गरमी व्हायला लागली आहे. काय बघा ते का ते पाऊस कसलं पडले.
हम्म?
बरेच दोनशे.
नाही, एक किलो किलो शंभर आणि चिल्लर थोडं लागले
हा ताई बरोबर.
हे शंभर.
लई ताई पाऊस आता दणका पडले तिकडं, सगळं भांडे घास, आमची भांडे घासायची जागा आहे तर तिकडं भांडे पटकन घासून टाकले. लय पाऊस.
उगाच आलं दणाणा.
पाऊस आहे काय ताई तिकडे? होय हो ताई, दणका आले ताई पाऊस.
काय आहे?
सगळं
सगळं छत धुवून आणलं ताई, म्हणजे गॅ आपले टेरिस पुरा धुवून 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 काढून आणलं सगळं.
लोक घर बांधल्यात बाजूला. सिमेंट बुडी घ्यात लोक का
लोकांच्या समोरल्या घरचं आमच्या त्या त्याचं छत पडलं होतं परवा, म्हणजे छत गाठले तर तिकडे इकडे नाही, ऊनच पडले. हो बघा बरं, वळवाचा पाऊस या दिसणार दिवसात. होय हो ताई, उगाच लोक वाळवण सगळं घालायला तर की त्याच्यावर सगळं पाऊस वतलाले असलं आणून पापड कुरड्या पाप बिचाऱ्या बाया घातलेलं सगळं. दोरी आण रे ज्या आईला एक बटवा करून दिला आणि तसं काय बी घालून ठेवते पैसे बिशे काय बी काय बी.
ते दोरी हिंग इथं बांधत
आता आता घेऊन असं
हो, ब्लाऊजला बांधायची गोल्डन दोरी म्हण बघ.
बायाला.
हा
बरं बरं. त्याच ते लालाच्या समोरच्या पासून.
उगं दोरी
हा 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 तिथेच गोंडे नाही, उग दोरी उग असं मापान आणून मी गोंडा करून लावतो त्याला छानपैकी.
काही गोंडे राहून उगं दोरी गोल्डन कलर
ते चेन बी पाहिजे
नको चेन बिन लागणार मला आता, नुसती दोरी आहे.
गोल्डन कलर
का सांगतो काही तिला ते.
नको राहीना.
म्हणजे गोल्डन कलर.
नुकसान पण होत असते अशा पावसात भरपूर ताई, वाळवणाचा पाऊस आहे म्हणाय.
अरे बाया कुरडी पापड घातलं की वरून पाणी वतते.
वेलक्रो भेटते का विचार?
हम्म?
वेलक्रो ते विजय बुटायला राहणार का असं चट्ट चट चिटकत असं कर म्हणे.
ते असं धरून चिपटी घातल्यामुळं बॅगायला बी राहते एक एक.
ते एवढी एवढी पट्टी दिली मी, एवढी एवढी तुकड्या खाली एक पर एक लावतात ते चिटपिट्याचं.
हा चौकोनी
हा हम्म उगं ताई शिवण्याची आवड आहे मला काही काही म्हणून ते काय बी शिवायचं विचारायला विजयला आणतेस का म्हणून.
बांगडी गच झाल्यात दोन्ही.
हे ठेवून असं डब्यात पीठ घालून चट्ट चिमटी लावते, वरी घालून चिमटी घेते.
चिमटीची चपटा असर हे कंगन टाईप
राहून घेताळा दिमाग नको, घेताळा ध्यानात राहीना माणूस असं घेते.
कंगन टाईप आपलं.
पण बघाय छान आहेत, कलर जाईना काही जाईना, हलके फुलके हा आहे हातात नाही म्हणे आहेत असं म्हणून चिरल्यात हे बी चिरल्यात हो.
खडे लावले की खडे
कसले बांगडे की काय काय
पाणी लावून लावून
अशा हाडात बसत्यात. मी जोर लावते हो, ते तडकत्यात असं त्याच्यामध्ये.
बाहेर पंखा लावून बसली हे खाली असं तिथं लई गर्दी आहे.
ठीक आहे समोर.
होय ताई, शिवायचे छान की मशीन आहे का? हो ताई आहे. का तर ते आ- कधी किमान आईच्या नावावर उगा असं सगळेजण लावायलेत म्हणून त्यांनी बी लावली तर ताई ड्रॉ मध्ये लागली आहे मशीन. आई बी कधी शिवायचा प्रयत्न केला नाही, कधी शिवली नाही. उगा मी एक वेळेस थोडं शिकले होते, ते थोडं थोडं काय बी शिवा वाटतंय ताई.
ब्लाऊजची कटिंग करून ब्लाऊज
ब्लाऊजचे असं म्हणजे ब्लाऊज काय मला तेवढे येणार ताई, असंच काय बी आपले शिवा शिवून बघा वाटते, कुठं बटवे असं काही पर्स असं काय बी. ते आण म्हणला आठ रोजापासून मागे लागले बघा ते गोल्डन दोरी आण म्हणून, तर अण्णाच गेले.
सगळे शिवते.
आता आज शनिवार आहे, बाजारला चाललाय तर.
एक दोन गोधडी आवडते
एक दोन काय बी शिवून टाकते ताई, उगं शिवायचं आवड म्हणून. आता ह्या यूट्यूबच्या नादामध्ये नवीनच नाद लागले ताई, कोणतं बी होईना गेलं इकडून तिकडून मोबाईलला येडं केले. बरोबर म्हणलंय ते माऊली दादा, काय म्हणलेत माहित आहे ताई, ह्या यूट्यूबचा नाद लय बेकार नाद आहे, ह्याच्या मागी लागलो माशी गुंडाळ्यावर गुंडाळता बघा आपण, मधात माशी गुंडाळ्यावर म्हणल्या तिथंच. मला पण येते, घरात फाटलेले तुटलेले काय काय आ आतीच्या इकडे पण मशीन. अरे बापरे, बघा आत्याची आहे का मशीन तुमची बी?
दिवाळी उद्या करता नाही सकाळी.
बरं, तुम्ही शिवता वय ताई? बरं बरं, माझ्यासारखं शिवायला शिकलात की ताई? मला पण जमते थोडे थोडे. अरे वा, बरं बरं ताई, कुठं शिवला लोक आजकाल ताई, म्हणून वेगळंच वाटते.
नाही, फाल ते शिकाव लावायला.
हो ना ताई, मी फाल ते लावते हो ताई, आईची फाल लावते हो साडी. हो ताई, काही करून बघायचं, बटवा ते शिवून बघायचं ताई, नमुना नमुन्यानं, बटवे, पर्स,
कोणते बी पर्स, पिशवी,
पिशवी, बटवा असं काही.
कपड्याच्या पिशवीतच पैसे ठेवलेलं बरं.
बरं हां,
हम्म.
त्याला वेलक्रो म्हणतात बघ विजय. व थोडं शिव शिकले नाही ताई, उसवलेले फाटलेले पिशव्या असेच तसंच ताई, शिकून बी तेव्हा काय डोक्यात काय थोडं बसलं नाही ताई. आता असंच शिवते मी पण काय बी तुमच्यासारखंच, उगं आलं गेलं की. हा, वेलक्रो म्हणतात रे विजय, वेलक्रो.
हा.
हो ताई म्हणतात. व का आवड काय तर जोपासायची, आवड जोपासायचं. अर्धा भाजीपाला एकदा आणते, अर्धा एकदा आणते, याला कोणता कटाळा येते की बघा की अर्धे टमाटे, गावरान टमाटे आणलाय, काही काही आणलाय.
गावरान कच्चे टमाटे
आता अजून जाऊन अजून अजून जाऊन फुलगोबी ते आणते ना, आता फुलगोबी ते आणते म्हणून अजून जाऊन भाजीपाला आता.
दाखव ताईला. ओढ ओढ केली केलीस त्याला. दाखव. दाखव तुझा तसंच राहू का?
हम्म. असा आणतो तुमचा विजय हो का? टमाटे ते हिरवे हिरवे आणते ताई, ह्याच्यामध्ये मुगाच्या वरणामध्ये घातल्या ना लय भारी होत्या ताई हे. मुगाच्या डाळीमध्ये टमाटे, मेथीची भाजी. तो का निघाला बघा, तेव्हा ताई बघलाय बाय म्हण.
बाय.
<laughs> तुम्हाला एका सृष्टीला दोघालाच बोलते बघा त्याला, दुसरं कोणाला बोलणार. काही कोण कोण म्हणलं म्हणत होते असे सारखी लाईव्ह चालू बंद करायचे नसते, दोन वेळाच घ्यायची म्हणत होते ताई. ते सचिन सोनवणे ताई, कुठं संगीता जीवन प्रवासवाले ताई, असंच बघा लाईव्ह घेऊन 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 ताई त्यांचं मौनच झालं हो ताई, मौन झालं. गुगल पिन सुद्धा आली हो ताई त्यांना.
चालू.
ह्याच्यावरच बघा ताई. येत राहते वॉचिंग घ्यायचं ताई दिवसभर काय करावं आता. बाय बाय दादा. <laughs> निघाला आता भाजीपाल्याला. आज शनिवार सुट्टी, भाजीपाला आणते, काही काही घरचे कामं करते, सकाळपासून करायला आहे. आता काय करावं ताई, मी भरपूर राहते म्हणून घेते हो. होय का ताई, छान की मग. ताई नॉन व्हेज बिनव्हेज खाय ना ताई, हेच व्हेजिटेरियन जेवण फक्त टमाटे भाजी पाला पाला भाजी हेच करणार. चालतंय मग ताई, काही प्रॉब्लेम होत नसेल. तेच बरं झालं ताई तुम्ही सांगितलं. ते सचिन सोनवणे ताई बी बघा ह्याच्यावरच झालं बघा ताई, त्यांचं मोनो बी झालं, गुगल पिन बी आली बघा. काय करावं ताई आता, तेच एक आधार आहे. अं, मम्मी गेलेली आजीला भेटायला. हो का, मग आले का ताई आता? मम्मी गेलते होय आजीला भेटायला, आले मग. हो ताई बरोबर, हे पालेभाज्या असले खायचेच. हा ते बरोबर म्हणतात ताई. होय का ताई म्हणतात. तुम्ही बी उन्हाळ्याला कुठं जायना ताई, इथंच राहता आमच्यासारखं. कुठं जाऊन आपलं घर भला आपण भला ताई. खायचं पियाचं आराम राहायचा. आली ताई आज दुपारी. बरं मम्मी नाही गेली की करमना तुम्हाला बी. काय करा उगा घरचे माणसं घरात आली की बरं वाटते.
बसूनच माझा सोबत राहून सवय असलं की कुठंच जाऊ
हम्म. कुठे जाऊ वाटते. बरं मग ताई वॉचिंग कमी झाली आहे, बंद करते मग हं. काय म्हणता ताई? हम्म. होय ताई, बरं केलं ताई, बरं केलं खरं बी. खरं बरोबर म्हणलो. दोन दिवसासाठी गेलती का ताई मम्मी? बरोबर ताई, बाय बाय, नंतर भेटूयात. हो ताई आराम करा, उन्हाळ्याचे दिवस आहेत. रांगोळी का देवासमोर टाकता का ताई? काळी फरशी आहे का कुठं किचन वट्ट्यावर टाकता ताई? टाकायचं भरायचं टाकायचं भरायचं एवढंच. हो ताई, बुधवारी गेलेली आज आली. अहो म्हणजे शनिवारी हो.
ताई जिन्यात काढते, बाकीकडे पांढरी आहे. हो का? बरं बरं. जिना म्हणजे कशाला म्हणतात ते?
तेच दारासमोर जिना म्हणून.
पोर्च मध्ये.
हा, ते खेड्यात या कोणी बी येत्यात बसत्यात जागा होते.
बरं बरं. हा हा. भरून ठेवलेली मिक्स झालेली त्याची पण काढते. हो, बरं करता. पण ट्रायपॉड असल्यामुळे तुम्हाला बरं आहे ताई. माझ्याकडे ट्रायपॉड एक नाही. कधी घेतलेला आहे की तुमचं ट्रायपॉड बघा. पायऱ्या ताई, हो हो हो, पायऱ्याच्या जागी. हम्म. माडी माडी ताई, शिडी. हो हो, कळलं ताई. आता इकडं इकडं पोर्च म्हणतात ते, जिना म्हणलं तर कळालं नाही मला. हा.
ते आहे ना का बाबूचा टाकली नाही का?
हो. हा हा हा, वसरी आमच्याकडे वसरी ते टेरेस वरती जातो तिकडे. हो ताई, बरोबर कळलं कळलं. ट्रायपॉड नाही ताई, मग कशाला धर लावता कशावर ताई मोबाईल?
एकदम ठळक दिसत.
ठळक रांगोळी दिसते एकदम मस्त. मला कमेंट करणं होईना गेले नसता मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघलाले हो रांगोळीचे. आईच्या मोबाईलमध्ये राहतात की ताई, आई बघते की तुमचे सगळे रांगोळीचे व्हिडिओ बघते. तुमचंच एक आहे आईच्या मोबाईलमध्ये, कुणाच नाही. माझं, विजयचं, तुमचं तीनच चॅनल आहेत. तिला कुणाचं ठेवली नाही. माझ्या फोनमध्ये आहेत बघा सगळे. आता कोणी बी असं रेसिपीवाल्यांचे ते साधे छोटे स्टँड आहे, डब्यावर ठेवते. अरे बरं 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 करता की काय तर तर हो ताई, म्हण बरं काय तर आयडिया डोकं लढवता. बरं मग ताई, बरं आराम करा मग, बंद करते. <coughs> बाय ताई.
उशी वाकडी तिकडी होऊन लागली.
हो ना ताई म्हणतात.